हो. आल्या गेल्याच भल्या भल्याच. एक जण फॉलो करा, एक जण वाजवा. त्यानं कुई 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 केलं की हे बी कुई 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 करते. आल्या गेल्याच भल्या भल्याच कुणाचं घेणं देणं नाही, कुणाचं घेणं देणं नाही. मी अन माझी लखाबाई, लखाबाई, मी अन माझी लखाबाई.
त्यानं मला लावला.
तिनं मला लावला जीव गुळावानी गोड, रामचं मी पाखरू तरी लेकरावानी लाड.
रानचं मी पाखरू तरी लेकरावानी लाड, रानचं मी पाखरू तरी लेकरावानी.
तिनं मला लावला जीव गुळावानी गोड, रामचं मी पाखरू तरी लेकरावानी लाड.
रानचं मी पाखरू तरी लेकरावानी लाड, रानचं मी पाखरू तरी लेकरावानी लाड.
लखाबाई माऊली वेळोवेळी धावली, लखाबाई माऊली वेळोवेळी धावली, जशी जीवासराची गाय, जशी जीवासराची गाय. मी अन माझी लखाबाई, लखाबाई, मी अन माझी
लखाबाई, मी अन माझी लखाबाई, लखाबाई, मी अन माझी लखाबाई.
तसंच आमच्या रोहितची एक फरमाईश आहे, झकास मराठीची फरमाईश आहे. मला माहिती आहे ना, नोट बारकी आहे का मोठी रे? चॅनल मोठं आहे तुझं.
अरे वा वा वा, अरे वा वा.
बहिणी बहिणीच्या प्रेमाची काय बाय सांगावी नवलाई. अग बहिणी बहिणीच्या प्रेमाची काय बाय, बहिणी बहिणीच्या प्रेमाची काय बाय सांगावी नवलाई. तुळजापुरात राही ग अंबाबाईची ताई, तुळजापुरात राही ग येडाबाईची ताई.
तुळजापुरात राही ग येडाबाईची ताई, तुळजापुरात राही ग येडाबाईची ताई.
तुळजापुरात राही ग येडाबाईची ताई, तुळजापुरात राही ग येडाबाईची ताई.
तुळजापुरात राही ग येडाबाईची ताई, तुळजापुरात राही ग येडाबाईची ताई.
हे गाणं माझा शिष्य किरण वसके ह्याच्या आवाजात गायलेलं गाणं आहे. तसेच आमचे दुसरे शिष्य सतीश सर्वगोड हे देखील आले. हे गाणं माझा शिष्य किरण मस्केच्या आवाजामध्ये झालेलं गाणं आहे म्हणून आणि त्याचं गाणं गातोय मी. स्वप्नील भिसे माझा फार जुना कार्यकर्ता आहे. मी ह्या साईडला कुठं जरी आलो तरी माझे सावली म्हणूनच माझ्या संघ असायचा. आता आता ह्या एक वर्षात कुठं गायब झाला काय माहिती, पण आज माझ्या भेटीला आलेला आहे. त्याच्याकडून सुद्धा बक्षीस या गाण्यासाठी. तुळजापुरात राही ग अंबाबाईची ताई, तुळजापुरात राही ग येडाबाईची ताई.
तुळजापुरात राही ग येडाबाईची ताई, तुळजापुरात राही ग येडाबाईची ताई.
तुळजापुरात राही येडाबाईची ताई हे असं गाणं त्या सांगितलं.
सप्लाय बंद हो गया मेरा, बंद हो गया सप्लाई.
ध्यान एकमेकीच दोघीला होतय ग,
सप्लाय सप्लाय.
मन काय आंबाच आंबाला खातय ग, सारखा डोळ्या पुढे येतय ग, येड एकटच डोंगरात राहतय ग.
एकटंच डोंगरात राहतंय ग, येडं एकटंच डोंगरात राहतंय ग.
एकटच डोंगरात राहतय
येडं एकटंच डोंगरात राहतंय.
ध्यान काय दोघीच दोघीला होतय ग, डोळ्या पुढे येतय ग. ध्यान एकमेकीच दोघीला होतय ग, मन आंबाच आंबाला खातय ग, सारखा डोळ्या पुढे येतय ग, येड एकटच डोंगरात राहतय ग.
मग ह्या दोघीचा गाणं गायला साजन थकत नाही ग. अरे ह्या दोघीचा गाणं गायला साजन थकत नाही ग. या गाण्याचं ओरिजिनल काय काय किरण मस्के, त्याच्याकडून सुद्धा बक्षीस आलं. या या दोघीच गाणं गायला साजन थकत नाही ग. तुळजापुरात राही ग येडाबाईची ताई. तुळजापुरात राही ग येडाबाईची ताई. विक्रम.
मरून जावा म्हणा.